बीडमधल्या एका शेतकऱ्याला आपल्या सोयाबीनच्या पानांना पिवळेपणा येताना दिसला आणि अशा वेळी एक साधा व्हिडिओ कॉल ठरला खऱ्या अर्थानं उपयोगी, ज्यामुळे त्यांचं संपूर्ण पीक वाचलं.
आमचा परवाच्याला व्हिडिओ कॉल चालू होता गटाचा. त्यावेळेस प्रवीण सर आणि काथोटे सर हे आमचे तालुक्याचे समन्वयक येतं, तर त्यांनी तो कॉल केलेला होता. त्यावेळेस सरांनी म्हणलं का मला सोयाबीन दाखवा. तेव्हा तर सोयाबीन दाखवताना मी पण अगोदर ते पाहिलेलं नव्हतं. अं, पिवळं झाड होतं एक त्याच्यामध्ये, तर ते पिवळं झाड मी सरांना दाखवलं. सर म्हणले तो येलो मोजॅक असू शकतो, ते झाड उपटून फेकून द्या. तर ते झाड मी उपटून फेकून दिलं, कारण येलो मोजॅक हा असा रोग आहे का तो एकापासून दुसऱ्याला होत चालतो. हा व्हिडिओ कॉलमुळं आमच्याला सोयाबीन वाचलं.
या शेतकऱ्यांप्रमाणेच महाराष्ट्रभरातील फार्मर कपमध्ये सहभागी शेतकरी गट दर आठवड्याला पाणी फाउंडेशन टीमसोबत एक एसओपी व्हिडिओ कॉल करत आहेत. शेतीची कोणती एसओपी पूर्ण झाली, कोणती बाकी आहे, पिकाची वाढ कशी होते यावर चर्चा चालते आणि सर्व अडचणींवर मिळतात योग्य आणि ताबडतोब उपाय. हा महत्त्वाचा कॉल तुम्हीही चुकवू नका. तुमच्या गटातील सर्व सदस्यांसोबत यामध्ये सहभागी व्हा, तेही दिवसा आणि शेतातूनच. हे कॉल देतील एसओपी व्यवस्थित झाल्याची खात्री आणि होईल उत्पादनात भरघोस प्रगती.